जो आत्मविश्वास पाहिला की माणसं कशी कशी असतात. आम्ही इतिहासाच्या मध्ये पुस्तकात वाचत आलो, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, तानाजी मालुसरे ही माणसं वाचत आलो, पण आज आम्ही पवार साहेब वाचत समोर आमच्या आहेत. केवढा धीरोदत्त माणूस आणि केवढा मोठा माणूस पाहायला मिळतो आपल्याला, हे आपलं भाग्य आहे. आणि या माणसाच्या सान्निध्यात आपलं आयुष्य आहे, यापेक्षा आणखी कुठली श्रीमंती आणि पुण्याई लागते. आणि म्हणून मला त्या सगळ्या गोष्टीपासून एकच ठरवलं की या माणसांचा आशीर्वाद आपल्या पाठी मिळाला, डोक्यावरती हात आपल्या मिळाला, हीच माणसांनी जे काम केलं ते आपण पुढं चालू ठेवायचं. म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांच्या सेवेत काम करण्यासाठी लागलो. अनेक लोकांचे निवडणुकीनंतर आजही फोन येत आहेत, अनेकांच्या डोळ्यांमध्ये आज अश्रू आहेत, अनेक ठिकाणी त्यावेळी दोन दोन तीन तीन दिवस चुली पेटल्या नाहीत. आजही कुठल्या गावामध्ये गेलो तरी जल्लोषात स्वागत हरून सुद्धा करतात. हे सगळं ज्यावेळी आपल्याला मिळतं त्यावेळी ही पुण्य आणि आशीर्वाद पाठीशी असतं, म्हणून आपल्याला मिळतं. ज्या गोष्टीत कमी पडलो त्या सुधारल्या पाहिजेत. पण पवार साहेबांसारखं आपल्याला नेतृत्व आहे की कोणत्याही परिस्थितीत थांबायचं नाही, कोणत्याही परिस्थितीत समाजाच्या आणि देशाच्या राज्याच्या हिताचं जे काही असेल ते करत राहायचं. निश्चितपणे आपल्याला न्याय मिळतो. आणि मला खात्री आहे की आदरणीय पवार साहेबांनीचं आपण जेव्हा नेतृत्व मानतो त्यावेळी त्याच पद्धतीनं खंबीरपणे पुढं चालत राहण्याची धमक आपल्या सगळ्यांमध्ये असली पाहिजे. आणि ते आपण सगळ्यांनी या पुढच्या काळात त्या पद्धतीनं उभं राहण्याचं काम करू. अनेक मान्यवर या ठिकाणी बोलून गेले, त्यापैकी मी एकच त्या सगळ्यांच्या वतीने सांगेन की पवार साहेब हे जे आपलं नेतृत्व आहे, हे नेतृत्व आणि त्या नेतृत्वाच्या पाठी आपण असणारी सगळी मंडळी हेच इतिहासाच्या उद्याचे साक्षीदार आहोत. आणि आपणच या महाराष्ट्राच्या इतिहासाला एक वेगळा वलय देऊ शकतो, ही सगळ्यांनी खात्री बाळगा. आज काही ठिकाणी अनेक गोष्टींची चर्चा आहे. मला कल्पना आहे की मी एक निवडणूक झाल्यानंतर कुठं काही प्रतिक्रिया दिल्या नाही, कारण आज माझ्यावरती प्रेम करणारी आमची सगळी माणसं एवढी दुःखी होती, त्यातून काही आपण आपलं काहीतरी सांगावं हे मला काही पटलं नाही, कारण अनेकांची प्रचंड मेहनत होती. काही लोकांचे म्हणणं होतं की आपण भाजपमध्ये जाणार. ज्या पवार साहेबांनी डोक्यावर हात ठेवला ज्या पवार साहेबांमुळं नव्वद हजार लोकांनी आपल्यावरती प्रेम केलं, या प्रेमातून उतराई होण्यासाठी दुसऱ्या कुठं जायची गरज नाही. या मंडळींच्या हृदयात जे स्थान आहे हीच मोठी आपली पोचपावती आहे. त्यामुळे अशा कुठल्या गोष्टीच्या मागं जर जायचं असतं तर या अगोदरच एखादा निर्णय केला असता. पण महाराष्ट्राच्या हितासाठी आणि महाराष्ट्रासाठी जे लढतायत या सगळ्यांना साथ देण्यासाठी मला समोरची लढाई किती मोठी याची कल्पना होती विधानसभेची, तरीसुद्धा मी फक्त ज्या पवार साहेबांना मानत आलो, ज्या विचाराला मानत आलो, त्या विचाराची लढाई लढलो. प्रचंड मोठी दरी होती, काय काय होणार या सगळ्या गोष्टीची कल्पना होती, किती ताकद समोरच्यांकडे याची मला कल्पना होती, तरीसुद्धा मला माहीत होतं की मी लढणार आहे ती माझ्या विचारांच्या लढाईसाठी, आणि आज तीच लढाई मला पुढं घेऊन जायचं आहे. राजकीय स्थित्यंतर बदलतील राहतील काही माहीत नाहीत. त्या राजकीय स्थित्यंतरामध्ये आपलं भविष्य काही आहे ते माहीत नाही, पण एक मात्र निश्चित आहे की ज्या लोकांनी साथ केली त्या लोकांच्या विश्वासाचं काम ह्या पुढं करत राहणार, त्या लोकांचा विश्वास जपण्याचं काम ह्या पुढच्या काळात करत राहणार. आणि आदरणीय पवार साहेबांच्या पाठीने आजपर्यंत पवार साहेबांच्या पाठी जशा पद्धतीनं उभा राहिलो त्याच पद्धतीने याही पुढच्या काळात पवार साहेबांच्याच सोबत राहणार, एवढं आपल्याला या ठिकाणी सांगतो. ज्या महाविकास आघाडीनं निवडून देताना दिवसरात्र मेहनत केली त्या प्रत्येक महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यासोबत राहणार आणि त्या प्रत्येक कार्यकर्त्याला जिथं जिथं शक्य आहे तिथं ताकद देण्याचं काम या पुढच्यात कळायचं करण्याचं आज या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी नमूद करतो. खूप प्रेम आपल्याकडे मिळालं, पवार साहेबांचा उमेदवार म्हणून मिळालं, याची जाणीव माझ्या पाठी मला नक्की आहे. हे प्रेम आणि हा विश्वास जपत आदरणीय पवार साहेबांचं एक काम आपण सगळेजण पुढे नेऊ, हीच त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण त्यांना दिलेली फार मोठी गिफ्ट असेल असं मला वाटतं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना ज्येष्ठ मंडळींना या वाढदिवसानिमित्त आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल नमस्कार करतो आणि आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आपणालाही उदंड आयुष्य लाभो ही या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.